राम राम मंडळी, आज आपण करणार आहे बटाट्याची चकली. त्यासाठी आपल्याला पाहिजे ते बटाटी, चटणी, मीठ एवढं साहित्य पाहिजे. आता आपण चालू करू. पहिल्यांदा
बटाटे सोलून घेतलेले आहेत पहिल्यांदा, उकडून सोलून घेतले ती.
सोलून घ्यायची मीठ, हां चटणी मीठ आपल्याला पाहिजे त्यासाठी. आणि बटाटे आपल्याला काय करायचे आहेत आता चाळणी
चाळणीनं बारीक चाळणीतून बारीक करून घ्यायचे असे पालथे ठेवायचे चाळण आणि त्याच्यावरनं घासायचं बटाटा.
बारीक करून घ्यायचे. सगळी बटाटे असे आपण बारीक करून घ्यायची चाळणीतनं. मिक्सरमधनं पण काढायला जमल, पण चव ह्याची पूर्ण बिघडून जाईल मिक्सरमध्ये. त्याच्यामध्ये आपलं त्याच्यामुळं आपल्याला अशा पद्धतीनं बारीक करायचं आहे. हे आपलं बटाटा बारीक करून झालं आहे आता.
ते खाली चिटकून बसलंय सगळं. बाकीची सगळी राहिलेली बटाटे अशीच बारीक करून घ्यायची आपल्याला. तर बटाटे सगळं बारीक करून सगळं बटाटे बारीक करून झालेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि लाल तिखट टाकायचं चवीनुसारच. आपण उपवासासाठी करणार आहे त्याच्यामुळे ह्याच्यात जिरे वगैरे टाकायचे नाही, कारण आमची आजी जिरे टा वापरत नव्हती उपवासाला.
म्हणजे मिरची पावडर टाकायचं, आपले मीठ टाकले म्हणजे उपासाला जरी खाल्लं तरी आपल्याला काय अडचण यायची नाही.
मिरची पावडर आणि मीठ तेवढंच वापरायचं फक्त. तर आता आपण ह्या मळलेल्या पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, हाताला चिटकू नये म्हणून थोडंसंच लावायचं.
आता आपण शेवगा घेतलाय आणि आपल्याला ज्या चकली काढायची तर त्या चकलीची जी एक चकती असते वेगळी अशी, ती चकती टाकायची शेवग्यामध्ये, म्हणजे आपल्याला चकली निघल शेवग्यातनं. नंतर पीठ भरायचं थोडंसं तेल लावून.
पेपर आपण हातरून घेतलाय, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय, ते चिटकू नये म्हणून त्याला. तर आता आपण हे पीठ भरून अशी चकली सोडून घ्यायची.
सगळ्या चकल्या आपल्याला अशाच सोडून घ्यायच्यात आता.
आपल्या चकल्या अशाच एक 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 बनवून घेतल्या सगळ्या आपण.
आता थोड्याशा आपण कुरवड्या पण बनवून घेणार आहे.
आपल्या सगळ्या चकल्या तयार झाल्या त्या आणि आता आपल्याला कुरवड्या बनवायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला चकती बदलावी लागणार आहे. ही जाळीची चकती टाकली आपण शेवग्यामध्ये आणि आता पीठ भरायचं. पीठ भरून झालं की वरचं झाकण लावून त्याला दाबायला चालू करायचं. जसं फिरवत तसं खाली आपल्या
कुरवड्या तयार होते त्या.
या अशा पद्धतीने आपण चकल्या आणि सगळ्या कुरवड्या बनवून घेऊ. एक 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 आपली चकली झाली. चकली नंतर आपल्या कुरवड्या चालू आहेत. या अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या चकल्या आणि कुरवड्या करायच्या. ह्याची चव तुम्ही घेऊन बघा. अजून ही काही वाळलेलं नाही. वाळल्यानंतर चांगलं ह्याला तळून बघायचं. हे आपल्या चकल्या या अशा पद्धतीने व्यवस्थित आणि ह्या कुरवड्या आपल्या. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर जरूर लाईक करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.